नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामसभा जाहीर केलेली आहे आणि जाहीर केलेली असताना आज त्यांनी दिलेलं वेळ म्हणजे बाराची वेळ आहे आणि आज आपण बघतो ह्या हॉलमध्ये एकही माणूस नाही. म्हणजे अस अशी परिस्थिती आहे की ग्रामसभा घेताना ज्या गावातील काही समस्या असतात किंवा ज्या काही गोष्टी असतात त्या गोष्टी जर ग्रामसभेत लो मांडता याव्यात किंवा त्यांच्या समस्या मांडता याव्यात यासाठी ग्रामसभा नियोजित केलेली असते. पण अशी परिस्थिती आहे की ग लोकांना, इथल्या निरेतल्या नागरिकांनाच आपल्या ग गावच्या विकासाचं काय घेणं देणं पडलं नाही असं मला तरी वाटतंय. आणि त्या निमित्तानं आज Republican Party of India Ambedkar या पक्षाचे पुणे जिल्हा युवा उपाध्यक्ष अनमोल साबळे यांनी निरेतील काही महत्त्वाचे प्रश्न असे लेखी स्वरूपात आज ग्रामपंचायतचे ग्राम विस्तार अधिकारी श्री प राऊत साहेब यांना दिलेला आहे. आणि हा पत्रव्यवहार केलेला असताना आज जर ग्रामसभेला लोकच नसतील तर त्या प्रश्नाला वाचा कशी फुटणार? याबद्दल थोडं माझं एक म्हणणं आहे की लोकांनी गरज लोकांनी गावाच्या विकासासाठी इथं येणं, आपले प्रश्न मांडणं ही काळाची गरज आहे. आणि असं कुठेही दिसेना म्हणजे बेजबाबदारीसारखं आणि नंतर मग परत आरोप प्रत्यारोप करायचे, सत्ताधारी हे करत नाहीत किंवा विरोधक आवाज उठवत नाहीत. तर ह्या गोष्टी कुठेतरी आपलीही जबाबदारी आहे. गावचा विकास होणं गरजेचं आहे. धन्यवाद.
अ, सर्व महापुरुषांना आज तीव्र वंदन करतो. आज Republican Party of India A राष्ट्रीय अध्यक्ष मान्य आदरणीय मान्य एकमेव अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे व मी पुणे जिल्हा युवक अमोल साबळे आज नीरा ग्रामपंचायत येथे मान्य आदरणीय ग्रामसेवक व मान्य सरपंच यांना आज निरेमध्ये काल रिक्षा पुकारली व त्यांचा अजेंडा निघाला की अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसला ग्रामसभा नीरा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये होणार आहे. तर काही आत्तापर्यंतच्या अशा आम्ही ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा पाहिल्या, पण ग्रामसभेला तकूब पाहिल्यात भरपूर ग्रामसभा, पण तकूब का होत्यात की आपली सतराची बॉडी सतरा गुणिले पाच जरी एक जणांनी आणले ना मेंबरांनी, सतरा मेंबरच हजर नसतात. ही महत्त्वाची पहिली भूमिका आहे निरेकरांनी. सतरा गुणिले पाच म्हणले तरी एकशे दहा जणं ग्रामसभेला होत्यात आणि ग्रामसभा व्यवस्थित पार होईल. आज जनतेने ह्यांना निवडून सतरा बॉडीला दिले, एक चव्हाण पॅनल असतील, निरा विकास आघाडी असतील, भैरवनाथ पॅनल असेल, हे सर्व आज इथं ग्रामसभेला पाहिजे. का विषय मुद्दा आहे म्हणजे आपल्या ग्रामस्थांच्या लोकांसाठी, कारण भारतीय संविधानाने तुम्हाला त्या तिथं नेंब निवडणुकीमध्ये निवडून आणून तुम्हाला सदस्य बनवलं, तर तुमची आज इथं हजेरी पाहिजे जातीने. तर आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षाच्या वतीने आम्ही गावातील विविध प्रश्नाला निर्णयाला वाचा फोडण्यासाठी आज आमचे मान्य आदरणीय भाऊसाहेबांना पत्रव्यवहार केलेत. तर विषय असे आहे की मुद्दा नंबर एक, नीरा नदी महादेव घाट बांधण्यात लवकर निर्णय घ्यावा, कारण खूप दिवस लावला, आत्ता निवडणूक जाहीर लागल्या तर आचारसंहिता लागल्या तर तो विषय खंड होईल. नंबर दोन, खूप वर्षापासून पंचवीस हजार लोकसंख्या निरेतील आहे. खूप वर्षापासून निरेकरांचा असा विषय आहे की प्रत्येक ग्रामसभेला एकच विषय येतोय, नगर परिषद नगरपंचायत काय असेल ते व्हायला पाहिजे, पण ती काय होत नाही. नंबर तीन, नीरा गावठाण खूप वर्षापासूनचा विषय आहे. नंबर चार, जलजीवन योजनेच्या अंतर्गत जी कामे केलेली आहे ज्या कॉन्ट्रॅक्टदारनी, तो कॉन्ट्रॅक्टदार काय झेंडे म्हणून कोण सासवडचा आहे, त्याचं बिल आदा आदा करू नये आणि ग्रामसभेत असा ठराव व्हायला पाहिजे की त्याचं ठेकेदाराचे काळ्या यादीत नाव टाकलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्याचं ना बिल आदा नाही झालं पाहिजे, कारण सगळ्या अख्ख्या गावाला घोडा लावलाय त्यांनी. नंतर पाच नंबरचा वंचित डोंबारी गारुडी समाजाचा विषय खूप प्रलंबित आहे, कारण तोही भारतातला आहे. भारत माझा देश आहे आपण म्हणतो असा, मग भारत माझ्या देशातील देश बांधव आहे तर मग बांधव कुठं सोडले तुम्ही? म्हणून हा मुद्दा एक महत्त्वाचा आहे. म्हणून हा पाच विषयाला आम्ही आत्ता व्यवहारपत्र व्यवहार केलेले आहे भाऊसाहेबांशी, सरपंचाशी. तर लवकरात लवकर ह्या निर्णय घ्यावे, नाहीतर पक्षाच्या वतीने वेगवेगळ्या स्वरूपात आंदोलन छेडलं जाईल. तर असं आमचं मत आहे की त्याच्यासाठी आम्ही आत्ता निरा कार्यालय ग्रामपंचायत येथे पत्रव्यवहार करीत आहे. तर लवकरात लवकर सतरा गुणिले पाच म्हणजे नेंबर सतरा आहे, भारतीय संविधानाने निवडून दिलेले निरा ग्रामपंचायतचे सतरा आहे. निरा विकास आघाडीची पहिली पहिली सगळी पाहिजे, चव्हाण पॅनेलची सगळी पाहिजे आणि भैरवनाथ पॅनेलची सर्व पाहिजे. सतरा गुणिले पाच म्हणजे एकशे दहाच्या आसपास आकडा मनाने कोरम पास होईल आणि सगळे मुद्दे पास होतील, अशी आमची विनंती. धन्यवाद.
आज निराशिवतक्रार ग्रामपंचायत ही पुरंदर तालुक्यातील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून संबोधली जाते. परंतु ग्रामसभा ही जनतेसाठी ठेवलेली असती, परंतु प्रत्येक ग्रामसभा जर तहकूब होत असेल तर कुठंतरी राजकीय नेत्यांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. जशी केंद्रात लोकसभा होते, राज्यात राज्यसभा होते, तशीच गाव पातळीवर ग्रामपंचायतला ग्रामसभा असते. म्हणजे संविधानिक अधिकार जो पंतप्रधानांना दिलेला आहे तो सर्वसाधारण नागरिकांनाही संविधानात हा अधिकार दिलेला आहे. तर तरुण वर्गातील तरुण मंडळींनी जास्तीत जास्त आपलं गाव आहे आणि आपल्या गावातील प्रश्न आपण सगळ्या तरुण मंडळींनी ग्रामसभेत येऊन सोडवणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक ग्रामसभेत आपला विषय आपण कागदोपत्री लि लिहून तो जर त्यांनी त्याची अंमलबजावणी करत नसेल ग्रामसभेत ठराव होऊन, तर आपण बी डी ओ बी डी ओकडं पुढं अपील करणं गरजेचं असतं. म्हणजे कायदेशीर आपण त्यांच्याशी संलग्न आहोत आणि ते आपले सेवक आहेत, आपण त्यांचे मालक आहोत. ही भूमिका जोपर्यंत नागरिकांना समजत नाही तोपर्यंत राज्यकर्ते आपलं हो कुठलंही काम त्वरित करणार नाहीत. त्यासाठी आपल्याला दर ग्रामसभेला येणं गरजेचं आहे. प्रत्येक ग्रामसभा जर तहकूब झाली तर ग्रामसभेला कुठल्याही प्रकारचा अर्थ राहणार नाही. आणि विशेष म्हणजे ग्रामसभेत तरुणांनी येऊन रोजगारावर आवाज उठवला पाहिजे, कारण स्थानिक इथं स्थानिक जो रोजगाराचा आज प्रश्न निर्माण झाला आहे आणि जे मोठमोठ्या आजूबाजूला आपल्या कंपन्या आहेत त्या कंपन्यातील कामगारांना कमी करण्याचं काम म्हणजे जास्तीत जास्त स्थानिकांना कमी करण्याचं काम ह्या कंपन्या करतायत, तर त्याच्यावर राज्यकर्त्यांनी आणि येथील स्थानिक समाजसेवक असतील, नागरिकांनी असेल, आवाज उठवणं गरजेचं आहे. तसंच आपल्या रयत शिक्षण संस्था देखील खाज खाजगीकरण होत आहेत, तोही ग्रामसभेत विषय घेणं गरजेचं आहे, जेणेकरून गोरगरिबांचे विद्यार्थी रयत शिक्षणमध्ये रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकत असतात, ते शिक्षण घेत असताना सर्वसाधारण गरीब लोकांनाही न्याय मिळवून देण्याचं काम आपण ग्रामसभेत करू शकतो, एवढा अधिकार नागरिकांना दिला आहे. तरी मी सर्व निराशिवतक्रार तरुण वर्गातील किंवा महिला माता भगिनींना आव्हान करतो की प्रत्येक ग्रामसभेला तुम्ही हजर राहावं, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.